नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि नेहमीप्रमाणेच घेऊन आलो आहे आज चालू घडामोडीवरची माझी कविता, माझी वात्रटिका. काल देशाचा अर्थसंकल्प सादर झाला आणि या अर्थसंकल्पाकडे डोळे लावून बसलेले जे जे कोणी लोक होते त्यांचा भ्रमनिरास झाला. मी तर असं म्हणेन की मध्यमवर्गीयाचा भ्रमनिरास झाला, काहीही त्याच्या पदरात पडलं नाही. आता ते राजकारण सोडून द्या. कुणी म्हणतं की महाराष्ट्राला ठेंगा दाखविला, महाराष्ट्राला काही मिळालं नाही, बाकीच्याच राज्याला मिळालं, हा विषय राजकारणाचा आहे. कारण त्यांच्या जाग्यावर यांचं जरी शासन असतं तरी त्यांनी असंच केलं असतं. महाराष्ट्रानं काय दिलं त्या शासनाला? महाराष्ट्रानं आपटी दिली त्यांना, त्यांचे खासदार निवडून येऊ दिले नाही. मी मागं तुम्हाला लक्षात येईल बघा, मी मागं एक वात्रटिका अशी केली होती निवडणुकीच्या आधी, लोकसभा निवडणुकीच्या आधी मी भाकीत केलं होतं की महाराष्ट्र स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणार आहे प्रवाहाच्या विरोधात जाऊन. आणि नेमकं तसंच झालं. माझं भाकीत खरं झालं. महाविकास आघाडीचे भरपूर खासदार निवडून दिले. माहीत होतं सर्वांना सरकार महाविकास आघाडीचं येऊ शकत नाही दिल्लीमध्ये, पण तरीही निवडून दिले, तट केली. करा मग, मग ते पंक्ती प्रपंच करणारच ना ते शासन, सवती मत्सर करणारच तो. ज्या राज्यानं त्यांना कवडीचीही किंमत दिली नाही त्या राज्याकडे थोडा कानाडोळा होणारच की हो. त्याच्या जागेवर तुम्ही असतात तरी ते केलं असतं. म्हणून मला त्याच्याविषयी बोलायचं नाही. महाराष्ट्राला काय दिलं काय दिलं नाही ते विरोधी पक्षाचा धंदा झालाय तो, आणि तो त्यांनी तो डफडं त्यांचं वाजवावं, त्याच्यात विषय नाही. मी समर्थक शासनाचा नाही त्यांचाही नाही. मी पहिल्यापासून सांगतो की मी खरं बोलतो. परंतु मला एक गाऱ्हाणं असं मांडायचं आहे की मला सांगा, जे आत्तापर्यंत नुसता जन्मभर टॅक्सच भरीत राहिले आहेत त्यांच्यासाठी मागच्या तरी सरकारनं काय केलं आणि या तरी सरकारनं काय केलं, काय करायले, कोणतं सरकार काय करायले? अहो, खाजगी नोकरीमध्ये एखादा, खाजगी कंपनीमध्ये एखादा मुलगा नोकरी करतो, 15-20 लाख पॅकेज घेतो. ते पॅकेज कशाचं आहे? त्याच्या बुद्धिमत्तेचं आहे, त्याच्या स्किलचं आहे, त्याच्या हुशारीचं आहे. त्यांना आरक्षणाची कुबडी घेतली का? नाही घेतली. आरक्षण सरकारी क्षेत्रात आहे, खाजगी क्षेत्रात नाही. मग तो त्याच्या हुशारीवर तो त्याचे पैसे कमवायला आहे आणि त्याचे 30% तुम्ही लुटायलात.
ठीक आहे, लुटा घ्या, त्याच्यासाठी काय करायलात तुम्ही? त्या लेकरासाठी काय करायलात तुम्ही? बकासुराच्या पाळीसारखी त्याला दरवर्षी पैसे द्यावे लागायला लागले 30% शासनाला, त्याच्यासाठी तुमचं काय? मग 80 कोटीला तुम्ही फुकट धान्य द्यायले, ह्याला ते द्यायले, त्याला ते द्यायले. अहो त्या लेकराला काय द्यायले तुम्ही? त्या टॅक्स भरणाऱ्याला काय द्यायले तुम्ही? त्याच्यासाठी एखादी स्कीम काढा, त्याच्यासाठी एखादं काहीतरी गिफ्ट द्या की 5 वर्ष सलग लाखो रुपये टॅक्स भरणाऱ्याला आमच्याकडून हे गिफ्ट, आणि तेही एम्प्लॉईला द्या फक्त, बाकीच्या उद्योगपतीला ह्याला नका देऊ, एम्प्लॉईला द्या. खाजगी एम्प्लॉई जे असतील ते पोटात लेकराच्या तोंडचा घास काढून तुम्हाला पैसे भरायला लागलेत, त्याच्यासाठी तुम्ही काय करायला? तुमचे भत्ते तर भयानक वाढविलेत, तुमचे पगार भयानक वाढविलेत खासदारांचे मंत्र्याचे, मग त्याच्यासाठी ह्या लेकराचे पैसे घ्यायलात का तुम्ही? काय करायलात काय अर्थसंकल्पामध्ये? हां, काय भूषण आहे आम्हाला त्याचं? त्या लेकरांना काय भूषण आहे त्याचं? आणि मी बोलतो ते खोटं आहे का? खरं बोललं की सख्या महिला राग येतो, ही तर मन मी अनेकदा सांगितली आहे. मग याच्यात माझं काय चूक आहे? अहो एखाद्या खाजगी कंपनीमध्ये एखाद्या एम्प्लॉईनं, एखाद्या कर्मचाऱ्यानं चांगलं काम केलं तर ती कंपनी त्याला गिफ्ट देते, त्याला ओव्हरटाईम देते. अहो हे रात्रंदिवस रात्र पाळ्या करू करू पोरं कमवायला लागलेत आणि तुम्हाला 30% भरायलेत. बकासुराची पाळीच झाली का नाही? काय त्यांच्या पदरामध्ये? महाभारतामध्ये एक कथा आहे बकासुराची. आता तो ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय आहे, पण एका गावामध्ये बकासुरानं अशा पाळ्या लावल्या होत्या की त्याला गाडाभर अन्न आणि एक माणूस खाण्यासाठी त्याला रोज द्यावा लागत असे. आणि मग ज्याच्यावर बकासुराची पाळी आहे त्यानं मग घरच्या माणसाला धरू धरू रडायचं आणि त्यानं ते बकासुराच्या ताब्यात जाऊन मरायचं. आणि मग शेवटी भीमावर ती पाळी आली पांडवातल्या, आणि मग भीम स्वतः तो गाडाभर अन्न घेऊन त्याच्याकडे गेला आणि त्यानं बकासुरालाच खाऊन टाकलं. अशी ती आख्यायिका आहे, अशी ती कथा आहे. तर ह्या बकासुराच्या पाळीसारखा हा टॅक्स झालाय. अहो आम्ही पेन्शनर आहेत, आम्ही टॅक्स भरायलो दरवर्षी, जन्मभर आम्ही सरकारी नोकरी केली, आता पेन्शन उचलायलो, त्याच्यातूनही टॅक्स तुम्हाला. <laughs> काय काय हसावं का रडावं? हा, नका ना असं करू, काहीतरी करा ना, काहीतरी काहीतरी गोड वाटावं. आम्हाला तर इतके डोळे लावून आम्ही बसलो होतो की 7.5 लाखाची मर्यादा होती काय की बाबा आता माफीची, किंवा 7.5 लाखापर्यंत तरी सगळ्यांना माफ करावं किंवा पर्सेंटेज कमी करावं, काही ना काहीतरी. फार फायदा केला म्हणले तुमचा. काही काही खाजगी एम्प्लॉईंचा तर काही फायदा नाही.
सरकारी नोकरांना टॅक्स भरणं समजू शकतो आम्ही, पण ज्यानं आरक्षणाचा फायदा घेतला नाही, ज्याच्याकडून सरकारकडून ज्याला काही फायदा नाही, त्या कंपनीच्या एम्प्लॉईनं का म्हणून तुम्हाला पैसा द्यावा एवढा? कशामुळे द्यावा? त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा ना, त्याच्यासाठी करा काहीतरी, काहीतरी एखादी स्कीम काढा, जगावेगळं होऊ द्या काहीतरी, किंवा त्याला 3 वर्षाला 5 वर्षाला तरी काहीतरी सूट द्या, 4-5%. हे 5 वर्ष यानं सलग दिलाय, आता तुझं 5वं वर्ष आहे, तुला हे 5% नाचत नाचत टॅक्स भरील हो ते लेकरू. हां, काय चूक आहे माझं सांगा बरं. मग काय करायला तुम्ही त्याच्यासाठी? तुम्ही स्वतःचा फायदा घ्यायला, काही पैसा घोटाळ्यात चाललाय, काही पैसा विकासात चाललाय, काही पैसा मंत्र्याच्या पगारात चाललाय, काही पैसा वाटण्यात चाललाय. यांना काय भरणाराला? हां, सांगा ना तुम्ही. त्याला काहीतरी द्यायला पाहिजे का नाही? गंगा वाहायला लागली तर त्याला द्यायला पाहिजे का नाही काहीतरी? असं माझं वैयक्तिक मत आहे. हे कोणाला पटल नाही पटल सोडून द्या. माझ्या आजच्या कवितेवर हजारो कमेंट आल्यात की इथून मागचा काही अर्थसंकल्प 70 वर्षातला कोणता फायद्याचा आहे तो तरी सांगा. मी सरकारच्या विरोधात बोललोच नाही, मी अर्थसंकल्पाच्या विरोधात बोललोय. मागचाही कोणताच चांगला नव्हता अर्थसंकल्प टॅक्स भरणारासाठी. टॅक्स भरणारासाठी कोणता संकल्प चांगला आहे? कोणताच नाही. बाकीचेच मजा मारायलेत सगळे. आणि धनी जो धनी आहे टॅक्स भरणारा, त्याचं काय आहे? त्याचं कोणी काय केलं चांगलं केलंय? याच्यासाठी मी आज हा विषय घेऊन आलोय अर्थसंकल्पाचा, आणि मोठं पोट तिडकीनं तळमळीनं बोलू लागलोय की माझं हे नक्कीच पटेल. ज्याची 30% रक्कम पगारातली जाते ना मेहनतीतली, त्याला कळल काय असतंय ते, त्याचं दुःख त्याला कळतं काय असतं, बाकीच्याला नाही कळत. जे त्याच्या पगारावर मजा मारायलेत त्यांना काय कळणार आहे? सवलती घ्यायलेत सरकार करून, सगळ्या सवलती घ्यायलेत, नोकरीत सवलती घ्यायलेत, प्रमोशनमध्ये सवलती घ्यायलेत, स्कॉलरशिप घ्यायलेत, सगळ्या भानगडी त्याच्या टॅक्सवर खाजगी क्षेत्रातल्या लोकांच्या. ते दुःख त्याला माहीत आहे आणि म्हणून त्याच्यासाठी काहीतरी स्कीम काढा. माझी सरकारला विनंती आहे. आम्ही काय करू शकतो तो आरडाण्याशिवाय? आमच्या काय हातात आहे दुसरं? आम्ही व्यथा मांडण्याशिवाय काय करू शकणार आहेत आम्ही? परंतु याच्याकडे काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे का नाही? तुम्ही 4-5 वर्षातून एखादा लाभ त्याला द्या ना, एखादी स्कीम काढा त्याच्यासाठी काहीतरी, म्हणजे ते आनंदानं टॅक्स भरील ते, आहे का नाही, खाजगी कंपनीतला कर्मचारी. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे आणि म्हणून मी आज अर्थसंकल्पावर लिहिलंय, वाटू द्या ते सरकारला विरोधात वाटला तर वाटू द्या, कोणतंही सरकार एकाच माळीचे मनी येतं.
काही कोणामध्ये फरक नाही. महाराष्ट्राला ठेंगा दिला. तुम्ही काय केलं महाराष्ट्राने त्या केंद्र सरकारचं काय केलं? त्याचं सगळं बोऱ्या वाजविला, त्याचे सगळे ते संख्या बहुमत येणार होतं ते घालविलं. मग त्याला तसं वाटणारच आहे. ते तुमचं तुमचं राजकारण तुम्ही बघून घ्या, परंतु आमच्यासाठी काय आहे, मध्यमवर्गीयासाठी काय आहे, खाजगी कंपनी ते एम्प्लॉयसाठी काय आहे, हा माझा प्रश्न आहे. आणि त्याच्यावर मी हे काव्य केलं, ऐकूया. माझ्या या आजच्या कवितेचं नाव आहे फुगा फुटला आणि संकल्प सुटला. <laughs> काही एखादं सत्कार्य करीत असलं की असं हातावर पाणी घेऊन संकल्प सोडित असतील बघा, त्याला संकल्प म्हणतात. हा अर्थसंकल्प आहे. म्हणून फुगा फुटला आणि संकल्प सुटला अशा नावानं मी हे काव्य केलेलं आहे. आजचं ऐकूया. अर्थसंकल्प ऐकून कुणीतरी दूरचं वारल्यासारखं वाटलं. काल कसं वाटलं ते मी सांगितलं. <clears throat> अर्थसंकल्प पाहून किंवा ऐकून, अर्थसंकल्प ऐकून कुणीतरी दूरचं वारल्यासारखं वाटलं आणि मायेनं जवळ बोलविणारानेच तोंडात मारल्यासारखं वाटलं. काय चूक आहे सांगा बरं. अर्थसंकल्प ऐकून कुणीतरी दूरचं वारल्यासारखं वाटलं आणि आपल्याच माणसानं जवळ बोलून तोंडात मारल्यासारखं वाटलं. कमी पगार असणाऱ्या व्यक्तीचं महागाईनं सगळं फाटलं होतं. कमी पगार असणाऱ्या व्यक्तीचं महागाईनं आधीच फाटलं होतं आणि 7.5 लाख उत्पन्न असणाऱ्याला माफी देताला असं वाटलं होतं. 15 लाखावर पॅकेज असणारा 12 लाखावर येणार आहे. 15 लाखावर पॅकेज असणारा 12 लाखावर येणार आहे आणि रात्रंदिवस काम करून तुम्हाला 30% देणार आहे. तुम्हाला 3 लाख देऊन त्याचे बाकीचे हप्ते भरायचे कसे? अहो, त्या लेकरांनी त्या बिनभरवशाच्या नोकऱ्यावर लाखो रुपये कर्ज उचलले आणि फ्लॅट घेतले, त्याचे हप्ते भरायलेत ते. मग तुम्हाला 3 लाख देऊन त्याने बाकीचे हप्ते भरायचे कसे आणि उरलेल्या पैशात घर भागवून मुलाचे शिक्षण करायचे कसे? सुखद धक्का देणारा इतिहास हा अर्थसंकल्प मांडून घडला नाही. काहीतरी मिळेल असं वाटलं होतं. सुखद धक्का देणारा इतिहास हा अर्थसंकल्प मांडून घडला नाही आणि मध्यमवर्गीयाच्या जीवनात याने काहीही फरक पडला नाही. तुमचा अर्थसंकल्प पाहून सगळे मध्यमवर्गीय रुसले आहेत. तुमचा अर्थसंकल्प पाहून सगळे मध्यमवर्गीय रुसले आहेत आणि प्रामाणिकपणे टॅक्स भरणाराच्या तुम्ही तोंडाला पानं पुसले आहेत. धन्यवाद. माझी आजची ही कविता वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.